ती भूमिका तत्वतः पटलेली सुद्धा आहे. त्याचप्रमाणे ह्या तलावावर जर तुम्ही ही योजना न आणता बाजूच्या असणाऱ्या बाणगंगा तलावावर, की ज्या तलावाच्या आता धारण क्षेत्रामध्ये जवळजवळ दोन तीन तलाव झालेले आहेत, त्यांना तिथे एकोणीस टी एम सी पाणी उपलब्ध आहे आणि आमच्या तलावामध्ये सात टी एम सी, आपलं सात दशलक्ष घनमीटर आणि त्यांना वीस दशलक्ष घनमीटर पाणी आहे. त्याचप्रमाणे उजनीचं पाणी त्यांच्या तलावामध्ये सात टी एम सी येत आहे, म्हणजे जवळजवळ सात पॉईंट वीस टी एम सी पाणी त्यांना तिथं जवळ उपलब्ध असताना या तलावावर तुम्ही योजना राबवू नये अशी विनंती केलेली आहे. परंतु निधी मिळतोय त्या लालसेपोटी त्यांना कदाचित या तलावावर या योजना राबवायचा त्यांचा घाट असला असावा असं आम्हाला वाटतंय. प्रशासनही मला वाटतं तेवढं आमच्या बाजूने अनुकूल नाही असं आता आमच्या लक्षात आलेलं आहे, कारण प्रशासनावर या असणाऱ्या संबंधित सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव आहे असं आता आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तेव्हा आता सगळे शेतकरी, आमचे सगळे ग्रामस्थ, आबालवृद्ध शेतकरी, पाच गावातील शेतकऱ्यांनी शासनाच्या ह्या भूमिकेचा निषेध म्हणून येणाऱ्या असणाऱ्या अठ्ठावीस मेला बुधवारी प्रचंड असं या धरणामध्ये जलसमाधी घेऊन आपला निषेध, जलसमाधी आंदोलन करून आपला निषेध व्यक्त करण्याचा निर्धार केलेला आहे. ह्याची पार्श्वभूमी शासनाला कळावी, याची दग शासनाला कळावी आणि शासनाने आमच्यावर अन्याय करू नये या न्याय भूमिकेसाठी परत आम्ही आज एकदा सर्व असणाऱ्या संबंधित मंत्री महोदयांच्या दारामध्ये आज आम्ही आमची व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा याला आता कितपत न्याय मिळतोय बघू, अन्यथा आम्हाला लोकशाही मार्गाने आमचा लढा.
दोन दोन प्रश्न आहे तुमचं पाणी पा तुमचं पाणी फाउंडेशन आहे आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आमिर खाननी हां आमिर आमिर खाननी खूप मोठं काम केलेलं आहे.
हा बोला की. हो, समिती, संघर्ष समिती आहे. होय बरोबर.
आणि दुसरं म्हणजे भाजपनी खूप गवगवा केला होता की आम्ही जलशिवार योजना राबवू, पाणी वाचवा, पाणी, अशा खूप योजना आणल्या. मग नेमकं काय आमिर खानचं काम कुठं आहे आणि म मंत्र
नाही नाही त्यांचं नाही, आमिर खानचं सामाजिक काम त्याच्यामध्ये शासकीय निधी नाही.
मग तुमच्या भागात कधी आले का नाही ते?
आता पाणी फाउंडेशनचं आमच्याकडे काहीच काम म्हणजे तुम्हाला सांगायला काही हरकत नाही.
अच्छा, हां. मग त्यांनी लक्ष घातलं तर
आता मागच्या मंत्रिमंडळामध्ये फडणवीस साहेबांची जलशिवार योजना होती, तर त्याच्यामध्ये ओढे नाले खोलीकरण की जेणेकरून पाणी त्याच्यामध्ये संचय व्हावा, ही योजना त्यांची होती.
नाही, पण एवढी मोठी तुमच्याकडं असताना समस्या बा
आता हा समस्येकडे अजून त्यांना त्याचं गांभीर्य नाही, कारण ही समस्या मागच्या असणाऱ्या मंत्रिमंडळातील मंत्री महोदयांनी ही शा योजना निधीच्या माध्यमातून केंद्र शासनाचा निधी पंच्याण्णव टक्के मिळतोय, राज्य शासनाचा निधी नगरोत्थान सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत मिळतोय, म्हणून ही योजना जर जवळ अंतरावर जर त्या तलावावर राबवावी तर निधी जास्त मिळणार नाही. आणि त्यांनी आमच्या गावाला गृहीत धरलं, हे गावचे लोक शेतकरी गरीब आहेत, पहिल्या दोन योजना राबवल्या तरी काही त्यांनी विरोध केला नाही आणि कदाचित त्यांना पुढच्या भविष्यामध्ये हे शेतकरी आंदोलन करतील असं त्यांना वाटलेलं नसावं, म्हणजे आम्हाला त्यांनी गृहीत धरून
मग म्हणजे निधीवर डल्ला मारण्याचा प्रयत्न.
असा असाच एकंदरीत त्यांचा प्रया प्रयास आहे. त्याचप्रमाणे ह्या योजने अमृत योजनेअंतर्गत जे पाणी भूम शहराला दिलं जाणार आहे ते पाणी मीटरद्वारे द्यायचे आणि त्याला मीटरद्वारे पैसे घ्यायचे. त्यामुळे भूमनगरवासीचा देखील ह्या योजनेला प्रचंड विरोध आहे. त्यांचा आता एकोणतीस तारखेला आमच्यानंतर एक दिवसाने त्यांनी परवा मिटिंग घेऊन या योजनेला विरोध करण्याचा फार मोठा संघर्ष त्यांनी हाती घेतलेला आहे.
मग नाही नाही पण पण मला एक प्रश्न आहे, तुम्ही जलसमाधी घेण्यापेक्षा जे जे सगळ्या वेठीस धरतात त्यांना जलसमाधी.
म्हणजे नागरिकांचाही त्या योजनेला विरोध आहे. नाही, आता त्यांना आम्ही आमच्या निषेधाद्वारे त्यांना नागरिक त्यांच्या जलसमाधी त्यांना येणाऱ्या इलेक्शनमध्ये देणार देतीलच, त्यात काय वादच नाही.
हा,
कारण आता तिथला नागरिक इतका पेटून उठलेला आहे, इतका योजना चांगली असताना आता त्यांना पाण्याची गरज नसताना त्यांच्या माती ही योजना राबवून चांगले रस्ते उकरून काढून चांगल्या रस्त्याच्या मध्यभागी पाईपलाईन टाकणं, गेल्याच वर्षी कॉन्क्रीटचे झाले रस्ते फोडून त्याच्यामध्ये योजनाचे पाईप टाकणं, त्याच्यावर मीटर बसवणं आणि मीटरद्वारे त्यांना विकत पाणी देणं, हे कुठल्याही नागरिकाला विकतचं पाणी घेणं भविष्यामध्ये परवडणार नाही. हा आमचा विषय नाही, तरी देखील ते असणारे तिथले नागरिक ह्या योजनेला प्रचंड विरोध करत आहे. आणि आमचा आमच्या तलावातून पाणी आम्ही एकही आता नळी त्यांना आमच्या तलावावरून नेऊ देणार नाहीत. आमच्या सर्व असणाऱ्या सगळ्या आबालवृद्ध म्हातारी कोतारी सगळ्या आमच्या गावातील माणसं त्या दिवशी तलावामध्ये जाऊन या आमचा निषेध आम्ही या सनदशीर मार्गाने व्यक्त करणार आहोत. आमचा तो हक्क आहे. जर शासनाने जर हा निर्णय जर माघारी घेतला नाही, ही योजना जर स्थलांतरित केली नाही तर शासनाचाही पैसा अपव्यय होणार आहे.
आणि येणाऱ्या काळात निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना जलसमाधी.
कारण आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना त्यांना ती त्यांना तो धडा मिळेल न मिळेल तो तिथल्या असणाऱ्या नागरिकांचा तो विषय आहे. पण आम्ही मात्र आमच्या तलावातून आता नवीन योजनेची एकही नवीन पाईप त्यांना टाकून देणार नाही, ते आमचा निर्धार कायम आहे. धन्यवाद.
जरा ओळख सांगा ना शिष्टमंडळाची.
आमच्या शिष्टमंडळामध्ये आमचे ज्येष्ठ सहकारी श्री श्रीराम काळे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मुकुंद काळे तेही आहेत. त्याचप्रमाणे अमोल पंडित आपण युवक आमच्या बरोबर आहे. आणि आमच्या या पाणी संघर्ष समितीचे सचिव श्री प्रभाकर डोंबाळे की ज्यांनी आता आपल्याला बाईट दिली ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आता एक शेवटचा प्रयत्न म्हणून आपली असं असं होऊ नये की संबंधित असणाऱ्या प्रमुखांच्या राज्याच्या प्रमुखांच्या कानावर गेली नाही आणि आम्ही जर तुम्ही आमच्याकडे आला असता तर आम्ही न्याय दिला असता, असा त्यांच्याकडे बोलण्यासाठी एक शब्द राहू नये म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. माननीय विखे पाटील फार सकारात्मक आहेत, त्यांना आमची बाजू पटलेली आहे. परंतु कधी कधी काय होतं की शासनाने जलसंपदा विभागाला देखील विश्वासात न घेता, त्यांची एन ओ सी न घेता एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या असणाऱ्या त्यावेळेच्या दिलेल्या पाणी पुरवठ्याच्या प्रस्तावावर ते आता नवीन योजना त्यांचा रेटण्याचा प्रयत्न आहे. तेव्हा हेही आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्या भविष्यकाळात तेही आम्हाला निश्चितपणे साथ देतील, याच्यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद.
हां, थोड्याशा घोषणा द्या. जल नाही का हाळ्यावर दिला तर चालेल, पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आणि अठ्ठावीसला
आणि आता हा जलसमाधी आम्ही होणार आहे.
आणि अठ्ठावीसला जलसमाधी ते हा हा तेवढंसं थोडंसं.
अठ्ठावीसला जलसमाधीमध्ये आमचा फार मोठा आक्रोश या सर्व माध्यमांना बघायला मिळेल. त्यातून जर काय एखादी जर परिस्थिती हाताबाहेर गेलीच तर मात्र मग शासन त्याला पूर्णतः जबाबदार आहे, त्याची नोंद शासनाने घ्यावी. आमची आम्ही आतापर्यंत सनशील मार्गाने कलेक्टर महोदयांना आम्ही अगदी सौजन्याच्या भाषेमध्ये त्यांना सगळे आमच्या व्यथा सांगितलेल्या आहेत, त्यांना त्या पटलेल्या आहेत. परंतु ते एक शासनाचा दुवा आहे, त्यांना शासनाच्या विरोधामध्ये लगेचच पाऊल उचलता येत नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी या योजनेला विरोध करू नये अशा पद्धतीची बलावून त्यांनी आमच्या समोर केलेली आहे. तेव्हा आम्ही काय त्या पुन्हा तरी पाण्याचं ऑडिट करू असे आश्वासन दिलेलं आहे, परंतु आम्हाला त्याचा काही भरोसा नाही. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर त्यांनी जर परत ही योजना चालूच ठेवली तर मात्र मग आम्हाला म्हणून आम्हाला ही तातडीची पावलं उचलावं लागत आहे. आमचा एकच आक्रोश राहील की पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, हेच आमचा इथून पुढचा नारा राहील. आणि आम्ही निश्चितपणे शासनाला हा त्यांचा निर्णय, शासनाचा हा त्यांचा जो जो अन्यायकारी जो निर्णय त्यांना निश्चितपणे तो माघारी घ्यावा लागेल. त्याच्याशिवाय आम्ही आणि आमचे शेतकरी आणि आमच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ शांत बसणार नाही. धन्यवाद.